श्री स्वामी समर्थ. आज निघालो होतो राशीन गावाला, कारण की आईसाहेबाचं आपल्याला दर्शन घ्यायचं होतं, म्हणून आम्ही राशीन गावामध्ये आलो होतो. राशीन आणि कुलधरण बोलतात की ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत, म्हणून आम्ही राशीनच्या देवीला पाया पडायला आलो होतो. भरपूर गर्दी असल्यामुळे आपण एक शॉर्टकट मार्ग निवडला, आपल्याला हा मार्ग माहीत होता. मग नंतर आम्ही पुढे आलो, मस्तपैकी रांगोळी वगैरे सगळं काढलं होतं. आम्ही बोललो की आता एवढी पब्लिक आहे, आपला नंबर काय लागणार नाही, म्हणून आम्ही मंदिरात मुखदर्शनासाठीच गेलो. मस्तपैकी आम्ही मुखदर्शन गेलं, मस्तपैकी एक प्रदक्षिणा मारायचं आम्ही ठरवलं. मस्तपैकी एकदम प्रदक्षिणा वगैरे आमची छानपैकी झाली. प्रदक्षिणा मारून झालो, घराकडे निघायचा विचार चालला होता, पण नंतर आकाश शेठची गाडी घेतल्याशिवाय आम्हाला जाताच येत नव्हतं. मग आकाश शेठकडे आम्ही धागे बांधायला आलो होतो हातात. एवढी गर्दी होती आकाश शेठकडे, तर आम्ही पण आमचा नंबर लावून घेतला वशिल्यावरती. मग आकाश शेठने आपल्याला मस्तपैकी आपले दोन्ही धागे आपले व्यवस्थित बांधून दिले. पहिले आम्ही कट केले. भरपूर असे पब्लिक येत होते आकाश दादाकडे. आकाश शेठ गेल्या 16 वर्षापासून इथे रेशमी धागा हातामध्ये बांधत आहे. त्यांचे हातात बांधण्याची स्टाईल ही वेगळीच आहे. त्यांना कितीही कस्टमर असले तरी ते न थकता सगळे वगैरे बांधून वगैरे घेतात. त्यांच्याकडे भरपूर असे रंगीबिरंगी धागे वगैरे असतात, माळे असतात, कडे असतात, किचन असतात. आकाश शेठला विचारलं दिवसातून किती लोकांना तुम्ही धागे बांधता, तर आकाश शेठ बोलले 450 ते 500 लोकांना आम्ही रोज दिवसाचे धागे बांधतो. आकाश शेठकडे भरपूर लांबून असे कस्टमर येतात. मग त्यांना बोललो की दादा तुम्ही सगळ्यांना ॲड्रेस सांगा, म्हणजे तुमचा ॲड्रेस सगळ्यांना समजून जाईल एकदा.
नमस्कार, माझं नाव आकाश स्वामी. मी जगदंबा देवी मंदिर रोड, राशीन येथे रेशमी हातातले दोरे बांधायचं दुकान आहे आमचं, ओम साई ज्वेलर्सच्या समोर. आणि आमच्याकडे दोरा बांधल्याच्या नंतर त्या धाग्यांचा कलर वगैरे जाणार नाही, याची फुल गॅरंटी, 100% गॅरंटी आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9421586907. अवश्य भेट द्या.
मित्रांनो, आकाश शेठने नंबर दिला आहे, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून या. मग आम्ही नंतर आकाश शेठला बोललो चला आम्ही येतो. त्यांना भरपूर असे कस्टमर होते, मग आपण पण निघालो. मित्रांनो, हा व्हिडिओ कशी वाटली हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.